श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो आणि शिवभक्तांनो, श्रावण महिना सुरू झालेला आहे. मी माझ्या प्रणित बागुल सुषमा या यूट्यूब चॅनलवरती शिवलीलामृत कथासार टाकलेले आहे. आज 14वा अध्याय सुरू करत आहे. पार्वतीचा भिल्लीन वेश व श्रीयाळ चांगुल्याची सत्व परीक्षा. श्री गणेशाय नमः. हे भस्मासुर हरणा भाललोचना, तुला नमस्कार असो. तू भागवाला वर देणारा, बहुहरांचे निरसन करणारा, सर्व भेदांचा पलीकडचा व भूतांचा अधिपती आहेस. हे पार्वतीपते, तू भक्तांचा उद्धार करता, भाविकाचा रक्षण करता व भूतांचा पालन करता आहेस. हे त्र्यंबका, तू त्रिविध तापाचे व त्रिविध दोषाचे हरण करणारा, त्रिगुणाच्या पलीकडचा त्रिभुवनाचा जनक आहे. गजानन आणि पन्नानन यांच्या बारीला सूत म्हणाले, गजानन आणि पन्नानन लहान असताना पार्वती त्यांना प्रेमाने खेळवीत असे. एकदा गजानन पार्वतीच्या मांडीवर बसून आपल्या छोट्याशा सोंडेने दूध ओढून घेत होते. पण त्याने आपली सोंड मोठ्या प्रेमाने आईच्या पाठीवरून फिरवली व पन्नानने पाहत तो म्हणाला, हे देवदुर्लभ दूध माझ्या सोंडेने तुला पाजू का? हे ऐकून पन्नानन रागून म्हणाले, तुझ्या उष्टे मी कशाला घेऊ? पन्नानन वैतागून म्हणाला, आई, तुझे इतर देवपुत्र किती सुंदर आणि देखणे आहेत, हा असा कसा विचित्र, लांब नाकाचा, भद्र कानाचा. हे ऐकून शंकर पार्वती मनमुराद हसले. पन्नानने पार्वतीला आपल्याला दूधपान करण्यास सांगितले. पार्वती त्याला दूधपान करीत असता त्याची अन्य पाच तोंडे भूक भूक म्हणून रडू लागली. तेव्हा गजानन पोट धरून हसू लागले. म्हणाला, आई, तू त्याच्या पाच मुखांना एकाच वेळी कसे काय दूध पाजणार? ते ऐकून शंकर हसला. त्यावर अपर्णा म्हणाली, तो आपल्या पितावर गेला आहे, त्याला पाच मुखे आहेत, त्याला त्याच्यापेक्षा एक मुख जास्त आहे एवढेच. पार्वतीच्या युक्तिवादाने शंकराला मोठे कौतुक वाटले. त्याने दोन्ही मुलांकडे प्रेमाने पाहिले. गजानन आणि पन्नानन याचे एकमेकांवर खूप प्रेम होते. ते एकत्र खेळायचे, गप्पा मारायचे, एकमेकांवर कुरघोडी काढायचे, कधी कधी तावाने भांडायचे पण त्यांची समजूत काढण्यात शंकर पार्वतीला मोठी मौज यायची. पार्वतीचा भिल्लीन वेश. एके दिवशी काय झाले, शंकर सिंहासनावर बसला. तेव्हा पार्वतीने त्याच्या मुखाकडे पाहून म्हणले, तुमच्या जटांमध्ये एका स्त्रीची आकृती दिसत आहे. त्यावर शंकर म्हणाले, स्त्रीची आकृती माझ्या जटेमध्ये शक्यच नाही, माझ्या जटामध्ये मी जल धारण केले आहे. पार्वतीने शंकराला नाना प्रकारे प्रश्न विचारून निरुत्तर करण्याचा प्रयत्न केला, पण आपल्या जटामुखातील गंगा मूर्तिमंत स्त्रीरूप धारण करून आहे हे शंकर मान्य करीत नव्हता. पार्वतीच्या प्रत्येक प्रश्नाला तो चोख प्रत्युत्तर देत होता. त्यावर पार्वती आपल्या पतीकडे कौतुकाने पाहत होती. तुमची लीला अनाकरणी आहे, एकाचे अनेक करून दाखवणे तुम्हाला सहज जमते.
तुमच्यापुढे सगळीच मती कुंठित आहे, म्हणून मुकाट्याने तुमचे पाय धरावे हेच उत्तम. त्यावर शिवपार्वती साळीपाट खेळू लागले. काही वेळाने तेथे नारदाचे आगमन झाले. शिवपार्वतीला वंदन करून ते खेळ पाहत उभे राहिले. नारद म्हणाला, नुसते खेळ करून काय उपयोग, काहीतरी पण लावला तर खेळाला रंगत येईल. नारदाचे म्हणणे मान्य करून दोघेही पण लावून खेळ खेळू लागले. पण लावून खेळ खेळू लागले. खेळात सातत्याने भवानीची सरशी होऊ लागल्याने तिने शंकराची सर्व आभूषणे सर्व भूषणे हिरावून घेतली. शेवटी एक कोपीन उरला, पण डाव जिंकून तिने तोही मागून घेतला. नंदीलाही जिंकून घेतले. अशा प्रकारे शंकर सर्वस्व हरवून बसला. दिगंबर म्हणाला. त्यावर नारद शंकर म्हणाले, देवा हे काय, एका स्त्रीने तुला हरवले, तुझा महिमा बुडला, आता तू स्वतःच्या मायेचा अधीन झाला. ही गोष्ट आपल्या भक्ताला कशी सांगणार? नारदाचे बोल शंकराच्या जिव्हारी लागून तो रुसून घोर अरण्यात निघून गेला. शंकर निघून गेल्यावर पार्वतीला कर्मेनासे झाले. तिने आपल्या सख्यांसह त्याचा सर्वत्र शोध घेतला, पण तो तिला सापडलाच नाही. जो साधनाचा आणि वेदशास्त्राचा अगम्य आहे त्या शंकराला हाका मारीत जगदंबा पार्वती घोर अरण्यात हिंडली. शेवटी थकून भागून सर्व अभिमान टाकून ती जागच्या जागी शंकराला शरण गेली आणि काम झाले. पार्वतीला शंकराचे दर्शन झाले. तो हिमालयात एका गुप्त स्थानी समाधीत निर्मग्न होता. पार्वतीने भिलनीचे रूप घेतले. ती मोरपिसाची वस्त्रे नेसली. भिलिनीच्या रूपात पार्वती खूप सुंदर आणि आकर्षक दिसत होती. मंद मंद पावले टाकत ती शिवालयाजवळ गेली. अन्नशक्तीची स्वामिनी त्रिभुवन सुंदरी पार्वती शिवासमोर नृत्य व गायन करू लागली. ते नृत्य पाहून अष्टनायिका मोहित झाल्या. तिने आपल्या पद लालिताने साऱ्या विश्वाला मोहिनी घातली. शंकराने डोळे उघडून पाहिले. नृत्य गायन करणाऱ्या त्या भिलिनीचे अनुपम सौंदर्य पाहून तो अक्षरशः मोहित झाला. आपले तप, ध्यान, साधना विसरून तो म्हणाला, हे लावण्यवती, तू माझे मनोविश्व व्यापून टाकले असून माझ्या मनात तुझ्या सहवासाची उत्कटता लागून राहिली. मी तुझ्या अधीन झालो आहे. तू माझा स्वीकार कर. त्यावर भिलीन म्हणाली, तुमची पती पत्नी पार्वती, तिच्या सौंदर्याला उपमा नाही. तिने तुमच्यावर किती प्रेम केले ह्या साऱ्या जगाला ठाऊक. मी परस्त्री असूनही तुम्ही माझा मोह धरला. तुमचे मन तुमच्या स्वाधीन नाही का? तुम्ही कसले तपस्वी? तेव्हा शंकर म्हणाला, मी पार्वतीची तोंडही पाहू इच्छित नाही. ती तिची स्वप्नातही आठवण काढत नाही. भिले, माझा पती अतिशय कोपिष्ट आहे. त्याला जर एवढे कळले तर मी तुमच्याशी बोलले तर संतापाच्या भरावात त्रिभुवन जाळून टाकेल. शंकर म्हणाला, पार्वती किती कोपिष्ट आहे तुला माहीत नाही. गेल्या जन्मी संतापाच्या भारात तिने यज्ञकुंडात उडी टाकली. या जन्मी तिचे गुण तसेच आहे. त्यावर भिलीन म्हणाली, पुरे झाली तिची निंदा. तुम्ही काय कपटी आहात? तुम्ही गंगेला जटामध्ये लपून तिला उच्चपद दिले. तुमची ही लबाडी लक्षात येऊनही भवानी बिचारी गप्प बसली, तरीही तुम्ही तिचा राग केला. आता तुम्ही तपस्येच्या निमित्ताने वनात आला आहात आणि माझ्यासारख्या परस्त्रीच्या गळ्यात पडू पाहत आहात, तर तुमचे उघड कपट आहे. शंकर म्हणाला, नको ग अशी कठोर बोलूस. तुला पार्वतीचे उद्योग माहीत नाही म्हणून तू तिची बाजू घेत आहे. आता ती जरी येथे असती तरी मी लाख विनवण्या केल्या असत्या ती कैलासावर परत जाणार नाही. मी तिच्याशी बोलणार नाही. तू नेशील तिकडे नेईन. भिलीण म्हणाली, भवानीने तुम्हाला दोनदा वरले तरी तुम्ही तिला दोष देता. तिच्या पदरी एवढी उपेक्षा तर काय पाड. बोलणे संपून नृत्यगायन करीत ती भराभर दूर जाऊ लागली. शंकर तिच्या मागे धावला. तेव्हा ती शंकराला म्हणाली, ठीक आहे, तुम्ही माझ्या घरी या, मग मी तुमची कामिनी होईन. ते मान्य करून शंकर तिच्या मागोमाग निघाला. त्याला कैलासाहूनही तिने त्याची पोरुषवाडी पूजा केली. त्याला वंदन करून त्याला कंठात वरमाला घालून अंबा मूळ स्वरूपात प्रकट झाली. अंबा मूळ स्वरूपात प्रकट झाली. त्यांचे भांडण मिटले. अंबेने शंकराचे सर्व वेवन विनम्रतेने परत केले. तेव्हा भवानी, तू धन्य आहेस, तू मला परत आणलेस, त्यातच तुझे प्रेम दिसून येते. नवऱ्याची समजूत कशी काढावी हे स्त्रियांनी तुझ्याकडूनच शिकावे, असे म्हणून शंकराने पार्वतीचे कौतुक केले. स्त्रिया आणि चांगुल्याची सत्व परीक्षा. सूत म्हणाले, एके दिवशी ब्रह्मर्षी नारद शंकराच्या भेटीस आले. नारद म्हणाले, विश्वनाथा, कांतीनगरात राहणाऱ्या श्रेया नावाचा तुझ्या भक्ताची गोष्ट वेगळीच आहे. तो विचारशील, उदार, सुशील, सात्विक असून 10 वर्षापासून अन्नछत्र घालीत आहे. अतिथींना इच्छा भोजन देऊन तो त्यांचा सन्मान करतो. ते ऐकून शंकराला श्रेयालाबद्दल वाटले. त्याने श्रेयाची परीक्षा पाहण्याचे ठरवले. शहराने शंकराने अतिशय घाणेरडे आणि उगळवाणे रूप घेतले व सियालाच्या दारी आला. सियाल व त्याची पत्नी चांगुल्याही अतिथीला सद्भावे वंदन करून त्याचे आसनावर बसून पूजा केली. हात जोडून नम्रतेने त्याची इच्छा विचारली. तेव्हा अतिथीने सांगितले, मला नरमांस खाण्याची इच्छा आहे, पण एखादा चोर किंवा विकत घेतला मनुष्य याचे नरमांस मी अजिबात खाणार नाही. तेव्हा श्रियाल आणि चांगुलीने त्याला स्वतःचे नरमांस देण्याची तयारी दाखवली. अतिथीने विचारले, तुम्हाला मारले तर अन्नछत्र कोण चालवी? त्यावर त्यांनी अतिथीला आम्ही काय करावे असे विचारले. तेव्हा अतिथीने मला तुमच्या 5 वर्षाच्या मुलाचे मांस खाण्यासाठी द्या असे सांगितले. मोह ममता दूर सारून श्रियाल आणि चांगुला या गोष्टीत तयार झाले आणि त्यांनी अतिथीस चिलियास घेऊन जाण्याची विनंती केली. त्यावर अतिथी रागून म्हणाला, मला तुम्ही त्यांचे मांस स्वतः शिजवून खाऊ घाला, पण हे करताना तुमच्यापैकी कोणीही पुत्रवियोगाने व्यथित होऊन रडेल तर तुमचे सत्व घेऊन जाईल. चांगुल्याने ते मान्य केले व चिल्ल्यास बोलून सर्व प्रकार सांगितला. तेव्हा तो म्हणाला, सत्कर्मासाठी देह उपयोगी पडणे यात भाग्यच नाही. माझ्या मांसाच्या भोजनाने जर अतिथी तृप्त झाला तर शंकराला परमसंतोष वाटेल. हे ऐकून चांगुलेला त्याचे कौतुक वाटले. तिने चिल्ल्याला उदयाशी धरले. तिने सर्व मोहमाया दूर सारून मन कठोर करून चिल्लयाचा शिरछेद केला. त्याचे मस्तक एका बाजूला ठेवले. त्याच्या देहाचे मांस शिजून अतिथीला भोजनास बसण्याची विनंती केली. आता मुलगा राहिला नाही तर त्याचे मुखदर्शन तरी होईल या विचाराने तिने त्याचे मस्तक एका बाजूला ठेवले. अतिथीच्या रूपातील शंकराने ही गोष्ट आधीच जाणले. तो रागाने निघून जाण्यासाठी उठला.
ते पाहून श्रीयाळ आणि चांगुणा त्यांनी पाय धरले. तेव्हा अतिथी म्हणाला, तुम्ही मुलाचे मस्तक बाजूला काढून का ठेवले? ते शिजून का वाढले नाही? तेव्हा चांगुणा मुलांचे मस्तक बाहेर घेऊन आली. अतिथी म्हणाले, हे मस्तक उखळात घालून माझ्या देखत काढ, रडशील तर याद राख. चांगुने तेही मान्य केले. शंकराने तिची अधिक परीक्षा घेण्याचे ठरवले. तिला ते मस्तक काढत असताना एखादे मंगल आनंदमय गाणे म्हणण्यास सांगितले. तिच्या मुखावर जराही खंत दिसता कामा नये असेही बजावले. सेवाव्रताचा वसा घेतलेल्या चांगुणेने तेही मान्य केले. पुत्राचे मस्तक काढताना चिल्लयाचे गुणवर्णन करणारे गाणे ती गात होती. मस्तक काढून झाल्यावर तिने ते शिजवले. ताट वाढून अतिथीस भोजनास विनंती केली. त्यावर अतिथीने श्रीयाळ पंक्तीत बसण्यास सांगितले. आपल्याच पुत्राचे मांस आपण खायचे ह्या विचाराने श्रीयालाचे सर्वांग शहारले. चांगुले त्यांची मनोव्यथा जाणून त्याला मृदू शब्दात समजाविले आणि त्याचे ताट वाढून आणले. पण अतिथीच्या चांगुलपणाने भोजनास सांगितले. ती जेवायला बसली. इतक्यात अतिथी अचानक उठला, म्हणू लागला, निपुत्रकाच्या घरचे मी अन्न पण घेणार नाही. ते ऐकता श्रीयाल आणि चांगुल यांचा कंठ दाटून आला. स्वामी, एक पुत्र होता, तोही तुम्हाला अर्पण केला. आता मी निपुत्रिक म्हणून तुम्ही मला नको म्हणतात, याला काय म्हणावे? तुम्ही किती अंत पाहणार आहेत? ती गहिवरून रडू लागली. म्हणाली, महादेवा, माझे सत्व बुडाले, माझ्या बाळाचे बलिदान व्यर्थ ठरले, आमचा निर्वंश झाला. तिचा आक्रोश पाहून कठोर अतिथीच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागला. ती बातमी वाऱ्यासारखी सर्व नगरात पसरली. नगरजन चिल्ल्याची आठवण करून शोक करू लागले. देवांनी आकाशात दांडी केली. प्रसन्न झाल्या कैलासनाथ चांगुल्याला काय वरदान देतो त्याची उत्कटता चालू लागली. अतिथी म्हणाला, चांगुणे, तुझ्या सेवेने मी प्रसन्न झालो. तुला जे हवे ते वरदान मागून घे. चांगुणा म्हणाली, लोक मला निपुत्रिक म्हणून हिरवतील तेव्हा हा कलंक कृपया धुवून काढा. अतिथी म्हणाला, तू चिल्याला हाक मारून बोलव, तो धावत येईल. तेव्हा अतिथीच्या वचनावर पूर्ण विश्वास ठेवून चांगुणेने चिल्ल्याला मोठ्याने हाक मारली. तर काय आश्चर्य, चिल्ल्या धावत घरात आल्या. त्या क्षणी अतिथीचे रूप टाकून महादेव तेथे साक्षात प्रकट झाला. श्रीयाल आणि चांगुला यांनी आपल्या आराध्य महादेवतेच्या चरणावर लोळण घेतली. महादेवाने चिल्लयाला मांडीवर बसून त्याच्या मस्तकावरून वरदहस्त फिरवला. त्या मंगलप्रसंगी देवानी पुष्पवृष्टी केली. श्री शिवकृपेने श्रीयाल व चांगुणा यांना दिव्य स्वरूप प्राप्त झाले. त्यांनी चिल्याला कांतीनगरात राज्यसिंहासनावर बसवून राज्यकारभाराची सर्व सूत्रे सचिवाच्या हाती दिली. शंकराने त्या दोघांना विमानाने शिवलोकी नेले. श्रीयाल व चांगुणा यांच्या पुण्य पुण्याने कांतीनगरात सौख्य नांदू लागले. तेथे सर्वांचे कल्याण तारे. अवतरणिका. शिवलीलामृताच्या पहिल्या अध्यायात मंगलचरणात शिवस्तुती केलेली आहे. कलावतीने आपला पती दाशार्ह राजाचा उद्धार केला, तो कथाभाग आहे. दुसऱ्या अध्यायात शिवरात्रीचे निरूपण आहे. पापकर्माच्या फलाचे विस्तृत विवेचन आहे. तिसऱ्या अध्यायात गौतम ऋषींनी मार्गदर्शन करून कल्पनाथ राजाचा उद्धार केल्याची कथा आहे.
चौथ्या अध्यायात महाकालेश्वराची पूजा करून गोपबालाचे कल्याण आहे, त्याचे आख्यान आहे. पाचव्या अध्यायात उमा ब्राह्मणीने जंगलात सापडलेल्या राजपुत्राचे कसे पालन केले आणि प्रदोषव्रत आणि शिवकृपेने त्याला राज्यपद कसे लाभले याची कथा आहे. सहाव्या अध्यायात श्रीमतीचे पुण्यकारक आख्यान आहे. सातव्या आणि आठव्या अध्यायात भद्रायू राजाची कथा आहे. नवव्या अध्यायात ब्रह्मराक्षस आणि दुर्जन राजाच्या वामदेवाचा अंग स्पर्शाने उद्धार झाल्याची कथा आहे. दहाव्यात शारदेची तर 11व्यात महानंदाची आणि भद्रसेन यांची कथा आहे. त्यात रुद्र महिमाही विशद केला. 12व्यात विदुर आणि महुला यांच्या उद्धाराची आणि भस्मासुराची कथा आहे. 13व्यात शिवगौरीचा लग्नाची आणि 14व्यात शिवपार्वती विनोद आणि गौरी भिली झाली यांची कथा आहे. त्या सिया राजाचे अद्भुत चरित्र पण आहे. शिवलीलामृताचे हे 14 अध्याय म्हणजे 14 भुवने, 14 विद्यांचे सार. या ग्रंथाचे श्रवण आणि पठण केल्याने किंवा लेखन केल्याने, त्यांचे प्रेमाने संरक्षण केल्याने, त्यास अनुमोदन दिल्याने, त्यांच्या निधिदाय केल्याने सर्वांना समान फळ मिळेल. शंकर त्यांच्या कृपा छत्रछाया धरेल. त्यांना आयुष्य, आरोग्य, सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होईल. त्यांना याधी अधिव्याधी नष्ट होतील. वेदेचा पुत्र संतान होईल. पुष्कळ काल दुरावलेले पिता आणि बंधू यांच्या भेटीगाठी होईल. घरात भरपूर संपत्ती येईल. ऋणमोचन होईल. दक्षिणाभिमुख होऊन ग्रंथाचे वाचन केल्याने शत्रूचा नाश होईल. वेरीन विषभोवती या ग्रंथाची भावभक्तीने 100 पारायणे केल्यास शिवपुत्र पुत्र होईल. त्यांच्या घरी हा ग्रंथ असेल तेथे भूता पिशाचबाधा होणार नाही. 3 महिने या ग्रंथाचे नित्य वाचन केल्यास सर्व संकटाचे निरसन होईल. या ग्रंथाची पूजा सोमवारी करावी. शंकराला आपले गहाणे सांगून अध्याय वाचनास प्रारंभ करावा. प्रदोषकाळ व शिवरात्री शुचिर्भूत होऊन शरण करावे. शंकर स्वप्नात येऊन स्वतः मार्गदर्शन करते. येणाऱ्या सर्व संकटाचे निराकरण करीन. शिवमंत्र, रुद्राक्षधारण, रुद्राध्याय, प्रदोष, शिवरात्री, भस्मधारण, शिवकीर्तन सर्व पानगाने शिवभक्ती करावी. हा ग्रंथ जो भक्तीने श्रवण पठण करीन त्यावर शिवशंभोची कृपा दृष्टी राहील. इति शिव लीलामृत समाप्तम. श्री साब शिव मस्तू. फलश्रुती या अध्यायाच्या पठणाने घरात शांती लाभेल, गृहस्थ सफल होईल, अतिथी प्रसन्न होईल. श्री स्वामी समर्थ. स्वामी मित्रांनो, स्वामी भक्तांनो आणि शिवभक्तांनो, श्रावण महिन्यात तुम्ही हे पारायण नक्की नक्की करा. श्री स्वामी समर्थ.